नमस्कार, मी सुवर्णा रुपेश राठोड, अ, स्नेहल मॅडम यांच्या टीममधून अ, अ, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करते.
नमस्कार.
आपण अ, ह्या सरांना त्यांच्या आईसाठी अमृत ज्यूस दिलेलं होतं एक महिना आधी आणि त्यांच्या किडनीची साईज ही थोडी लहान झालेली होती, तर त्याच्यासाठी आपण दिलेलं आहे. त्यांना कसा रिझल्ट आला आहे आपण हे त्यांच्याकडनंच ऐकूया. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुभाष पुंडलिक कनाके.
अ, तुम्ही क आईसाठी कशासाठी घेतलेलं आहे?
मा आईसाठी मी किडनीसाठी घेतलेलं.
अच्छा, आणि त्यांना कसा रिझल्ट आला आहे?
रिझल्ट मग पन्नास टक्के रिझल्ट आला आहे.
आला आहे, हां, एक महिन्यामध्ये.
एक महिन्यामध्ये आला.
हां हां आणि पहिले काय त्रास होत होता त्यांना?
सगळाच त्रास होता, पायाचा, डोक्याचा.
आणि आता काय कमी झालं त्याच्यामध्ये, काय चेंजेस वाटले तुम्हाला?
आ आता स चेंजेसमध्ये डोकं बी बसलं आहे, डोळे बी दुखायचं कमी झालं आहे.
हां हां. अच्छा.
किडनीचा तर आहे त्रास, पण कमी आहे.
कमी झाला आहे. जेवण वगैरे पहिल्यापेक्षा जास्त जात आहे आता.
एवढं जेवण भरपूर झालं. एक पहिल्या पैसे जास्त चाललं आहे.
ओके ओके. तर तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार आपल्या अमृत ज्यूसबद्दल?
नाही, सांगेन ना मी, सगळं व्यवस्थित सांगेन.
न म्हणजे घ्यायला हवं.
घ्यायला घ्यायला सांगेन मी. माझ्याच घरी आता चार पाच केसी आहे.
हां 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 म्हणजे घ्यायला हवं प्र म्हणजे कोणी पण आपण घेऊ शकतो ते.
मीच काय हो, घेऊ घेऊ शकतो.
Okay okay, thank you.
हो.